नाही तुमचे नाही आमचे, सद्गुरू हे साऱ्यांचे. चला चरणी मस्तक ठेवूनी दर्शन घेऊया श्री सद्गुरू बाळूमामांचे.
बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
च्या नावानं चांग भला.
मामा, आपलं नाव काय?
विश्वास यशवंत पाटील,
आपलं गाव कोणतं मामा?
पित्री, राहणार पित्री, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर.
साधारण आपलं वय आता किती आहे मामा?
माझं आता वय 63 आहे.
तुम्ही बाळूमामांना बघितलं?
मामाने ज्या वेळेला समाधी घेतली त्यावेळेला मी 5 वर्षाच होतो.
5 वर्ष होता.
मामाने समाधी घेतली असं त्या वक्ताला कानावर शब्द होता आणि लोक जायला लागले.
बरं. म्हणजे बाळूमामांचा आणि तुमच्या वडिलांचा संबंध फार पूर्वीपासून होता.
हां, वडिलांच्यापेक्षा आजाचा जास्त संबंध होता, जास्त होता.
आजांचा जास्त संबंध होता. तर आता तुम्हाला तुमच्या आजोबांनी किंवा तुमच्या वडिलांनी बाळूमामांचे जे जे अनुभव सांगितले ते आम्हाला जरा सविस्तरपणे सांगा.
हां हां, सांगतो की. जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
मामा आमचे, आजा आमचे, मामांचा कायम आमच्या घरात येत असल्यामुळे आजांचं जास्त मामाच्याबरोबर श्रद्धा होती.
हां. बरं. बरोबर.
मग ती असंच आमच्या भावकीत एक कज्जाचे एक तारखा चालू होत्या आणि ते कागलला गेलते.
बरं. बरं.
कागलला गेल्यानंतर त्यांच्या आजाच्या ह्याच्यात काय मनात आलं कुणा ठाऊक, त्या आपल्याला बाळूमामा अकोळ गावात होते.
हां. बरं.
मग त्यांनी तारीख बिरीख केली आणि ते मामाच्या दर्शनाला जाऊया म्हणून ते पहिले कसं वाहनं बिणं काय नव्हती, घोड्यानं जायचं होतं, असा प्रकार होता.
हं. बरं.
ST बिष्टी काय नाही, फार ते जुनी गोष्ट आहे.
बरोबर.
मग त्यानंतर मग तिने गेलीत. मग इकडे काय त्या आपल्याला फोन वगैरे असं काय माहीत नाही, आजा कुठं आला नाही, का आला नाही, हे घरात सगळं आजाबरोबर सुरू झाले.
बरं. हां. काळजी. बरोबर.
त्यावेळेला वाट बघितली सर. त्या आपला मग मामा आजा गेले, मामाच अकोळला गेल्यानंतर आजाने मामाचं दर्शन घेतलं आणि पाया बिया पडले आणि मी जातो म्हणले.
बरं. बरं. हां. बरं.
जातो म्हणल्यानंतर तू जाऊ नकोस.
हं.
तर दुसऱ्या दिवशी काय होतं, त्रिपिंडचं म्हणजे कागावळ श्रावण महिन्याचं हे होतं.
हां. बरं.
दुसऱ्या दिवशी कागावळ आज वडिलाची पंजाची ठेवायची होती, आजाच्या वडिलाची म्हणून.
बरं, बरं. हां, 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 हां.
त्या वक्ताला मामा म्हणले तू जाऊ नकोस, गावाच्या अगोदर तुझा वडील जेवलाशे बास, एवढं शब्द म्हणले, तू जाऊ नकोस.
बरं. बरं.
मग ते मामाचा शब्द मोडायचा काय नव्हता.
बरोबर.
मग ते अशी थांबून घेतले.
हं.
तर इकडं घराडं आमच्या आजाला कोणी मारलं असेल, कुणी काय केलं असेल, कुणी वाईटान काय केलं असेल, इकडं आक्रोश चालू होता.
हां. हां. म्हणजे घरातली काळजीत होते सगळे.
घर रात्रीचे 10 वाजले, 12 वाजले, 1 वाजला तर आजा परत आला नाही.
हां, हां. हां. हं. बरोबर.
त्यामुळे त्यांचं रासारी आक्रोश चालूच होता.
बरं.
चालू असल्यामुळं शेवटी सकाळी पहाटे 4च्या दरम्यान माणसं शौचाला गेल्यानंतर आमच्या घरात रडणं सवरणं असा आवाज चालू झाला.
बर.
आणि त्याच वेळेला
हां.
घरात रडगाणं चालू आहे.
हां.
आमच्या घरावर तरी पाची पकवण्याची कागावळ धूर जायची, कुणी केलेलं नाही काय नाही.
बर.
हां, अशी पाची पकवण्याची कागावळ आज बी आम्ही ते त्या पद्धतीने आम्ही प्रत्येक हेला
म्हणजे घरातल्यानी कुणी काही न करता, म्हणजे वर घरावर नैवेद्य नैवेद्य.
काही कराय काय काय न करता व घरावर ठेवली धूर जायला.
हां.
मग ती शौचालय जाणं आपल्याला काय लवकर 5ला जाणे, घरात म्हातारे का रडती सवरती.
बर.
मग हे झाल्यानंतर रडणं झालं, म्हातारा आला नाही काय नाही म्हणून आमचा आक्रोश चालू आहे.
हां.
तर बाहेरनं येणारी माणसं सांगायला तुमच्या घरावर कागावळे त्रिपिंड म्हणजे निवड ठेवलेला.
बरोबर.
मग त्या आणि परत शंका कुणी ठेवली असेल काय ठेवली असेल, आमचं तर रात्री डोळ्या डोळ्यात पाणी यायचं चालू आहे आणि हे केलं असेल कुणी, हा विषय भक्तच तर हा चालूच राहिला.
काय ठेवलं? बरोबर. हां. बर. बर.
मग येणार माणसं दारात माणसं जमा लागले, सवरा आले, कुणी ठेवला, आजाचा तर पत्त्या नाही, याय नाही, सवरा नाही.
बरोबर. हां.
मग तिथं आजा आमचा मामाच्या तिथं वस्तीला राहिल्यानंतर सकाळपारी दर्शन बिर्शन घेतलं, चहा पाणी घेतलं आणि जातो म्हणले असं.
हां. हां. बर.
त्या वक्ताला मामाने म्हणले तू जा, तू आता तुझा वडील जेवलाय, सडं जोडं वाढ जा.
हां. हां.
ते मामासनी काय एवढं लक्षात, आजासनी काय आज लक्षात आलं नाही.
आजासनी लक्षात आलं नाही. बरोबर.
मग तिने आता आपल्याला घोड्यानं असं 11-12च्या दरम्यान आपल्या अशा बिद्रीच्या वेशीच्या ठिकाणी आले.
हां. बर.
आल्यानंतर आमच्या इथं लोकांनी विचारलं आमच्या दारात का माणसं जमल्यात, का जमल्यानंतर तुमच्या घरावर कुणीतरी कागावर ठेवली आहे आणि कुणी ठेवली काय ठेवली असं संभ्रमा सगळ्या गावातनं चर्चेचा विषय चालू आहे.
बर. हां, हां, हां. हां, हां. बरोबर.
मग त्या वक्ताला मामा जे बोललं आजाला ती गोष्ट आठवली.
आठवली. बरोबर.
आठवल्यानंतर ती सरळ घरात गेली, दारात गेली आणि सगळ्यांनी जावा म्हणले, हे दुसरं तिसरं कुणी केलं नाही, हे बाळूमामानेच केले, मला जे बोललेलं शब्द ते आठवलं.
हां. बर. बर.
असं ही एक घटना झाली आहे.
बर.
दुसरी घटना म्हणजे मामा आमच्या कायम घरात असायचे.
बर.
म्हणजे सुरुवातीला बिद्रीत आले की म्हणजे ह्या गोष्टी केव्हा वडिलांचा 10 फेब्रुवारी 1933चा जन्म हा विषय सोडू द्या, 33च्या अगोदरची गोष्ट ही तुम्हाला मी सांगायला लागलोय.
वडिलांचा तुमच्या. बरोबर.
म्हणजे आजाने किंवा वडिलांनी किंवा आत्तीने आमच्या सांगितलेली आज हे झाले, ही गोष्ट झाली.
हां, हां. बरोबर आहे. हं.
मग असल्यानंतर पहिले एक आजाला आमची मालकीण होती, तिला एक 2 मुली होत्या.
बर.
परत आमच्या आजाला दुसरी मालकीण होती, ती म्हणजे आमचं वडील उपाधली ती हजीर म्हणायचं, तिला 2 मुली होती.
बर. हां. बर.
मग त्या वक्ताला मामा देवरस पण करतील किंवा देव आहेत असं काही संभ्रमात नव्हतं.
माहीत नव्हतं. नव्हतं. बरोबर.
मग मामाच्या माघारी आजी आमची सोबती कुठे बी देवरसपणला जायची.
बर.
जायल्यानंतर हे मामाला कळायचं काय राहत नाही होते, अंतर्ज्ञानी होते, सवर्णाई होते, हे झाले.
होय, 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 होय. बरोबर आहे. हां.
हे झाल्यानंतर सगळं फिरून आल्या सवल्यानंतर म्हातारे कुठे गेलतीस, नाही आजीला म्हणले काय कार्टे कुठे गेलतीस, त्या त्यांचं वय त्या त्या विषयी कार्टे कुठे गेलतीस असं झाल्यानंतर बोलायला धाडस नाही.
बर. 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 हां. हां.
बोलाय धाडस नाही म्हणजे 2-3 वेळा बजावलं, कार्टे कुठे गेलीस, कार्टे कुठे, असं बोलल्यानंतर मामा मी असं असं मला मुलगा पाहिजे होतं म्हणून मी बाहेर गेलतो.
हां. बरं. बरं.
गेल्यानंतर तू मला काय देशील असं झालं.
हं. बरं.
मामा तुम्ही म्हणशील ते मी देतो.
बरं.
देतो म्हणल्यानंतर आजी म्हणले आमची 2 पिळाची अंगठी घालतो तुम्हाला.
बरं.
मग तुला कार्टे म्हणले 5 मुलं होती तर 2च नाती, त्यात आमचे वडील यशवंत आणि चुलते आनंद, 3 पुजून वारले. अशी ही घटना घडलेली आहे.
बरोबर. मग त्याच्यानंतर तुम्हाला
त्याच्यानंतर मग यशवंत आनंद ती मुलं 2 झाली.
हां.
त्यानंतर उद्या वडील उपासणार, म्हणजे आमचे वडील उपासणार, ते आदल्या दिवशी मामाने घर आमच्यातलं सोडलं आणि पोद्दाराच्या घरी गेलेत.
बरं. हां.
हां, म्हणजे आमच्या घरात पहिला बिछाना होता.
हां, म्हणजे तुमच्या तुमच्या वडिलांचा जन्म ज्यावेळेला होणार, त्यावेळेला त्याच्या अगोदर मामा इथं असायचे.
हां, ते आदल्या दिवशी. हो, असं असायचं.
म्हणजे कधीही या बिद्रीत आले तर मुक्काम तुमच्या इथं असायचा.
तर आमच्या घरात आमच्या इथं असायचं.
बरोबर. मग ज्यावेळेला तुमच्या वडिलांचा जन्म झाला, त्याच्यानंतर मामाने पोद्दारांच्या घरी एक
हां, जन्म झाला मग ते पोद्दाराच्या घरात गेले. मग तिथं मग त्याच्यानंतर मग तिथंच त्यांचं वास्तव भजन कीर्तन हे सगळं चालू झालं.
वास्तव्य चालू झालं, चालू झालं.
मग त्यानंतर भागात येते खरं यायचे थांबायला पाकी पोद्दाराच्या घरी जायचे.
हां. हां. पोद्दारांच्या इथे जायचे. बरोबर.
मग त्यानंतर आमची आत्ती म्हणणारी एक होती, ती छाया मला वाटते वडिलाच्या अगोदरची होती.
बरं.
मग ते असंच बाबांची बकरी आली की आमच्या इकडे शिवारात असायची.
बरं.
असल्यानंतर त्या त्याला बी काही पाऊस पाणी असेल, शेंगा असतील नसतील का असतील, मामाची बकरी आलेली होती.
बरं. हं, हं.
बकरी आल्यानंतर आमची आत्ती भांगलं ती चिंगलं ती, त्यात अगोदर काही नव्हतंच.
हां. बरोबर.
मामाने बकरी सोडलेली होती.
हां.
सोडलेली असल्यामुळं आत्ती आमची कालवी म्हातारी केली, मामा अगोदरच काय नाही आणि तुम्ही बकरी सोडली आता काय याच्यात यायचे, कार्टेतला कमी नाही पडलं म्हणजे बाज झालं, असा शब्द झाला.
हां. हां. बरं. बरं.
मग हे सगळ्या गोष्टी घटना झाल्या सवरल्यानंतर ज्या ठिकाणी पोतभर शेंगा व्हायच्या तिथं 10 पोती शेंगा झाल्या.
हां. हं. बरं. अरे बापरे!
अरे बापरे, मग बाळूमामा सांगितलं.
म्हणजे बाळूमामाने सांगितलेलं. हां.
मग आता हे गोष्टी एवढीच हे झालं. मग आता मामासला द्यायची इच्छा आत्तीला झाली.
हां.
मग त्या वक्ता पोद्दाराच्या घरात मामा होते.
बरं.
मामा होते म्हणल्यानंतर मग आत्तीने आमच्या एक हारा भरला आणि मामाशी नेऊन द्यायची म्हणली.
हां. म्हणजे एक पोतं भरून.
पोतं ना एक पहिला टप किंवा हारा काय ते असं म्हणतात हो.
हां. हां, हां. हां, हां. त्याला हारा म्हणजे आम्हाला ती भाषा हां, बरं.
मग त्या हा असं त्यातलं मग घेऊन गेल्यानंतर म्हातारी होते त्या वक्ताला आरडतीस, माझं पक नाही काय नाही, आता काय हे झालं काय, त्यातल्या मूठभर शेंगा घेतल्या आणि मामाने परत हारा पाठवला.
हां. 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 हां, हां. बरं. बरं.
अशी एक त्यावेळची ती घटना घडलेली आहे.
हां, हां, हां. बरं. म्हणजे बाळूमामांनी शंका द्यायला गेल्यावर मामा म्हटले, ह्याच्या अगोदर ओरडत होतीस, होत नाही, होत नाही म्हणून.
होय होय, हो, होत नाही होत नाही
हां. आणि त्यातल्या एक मुठभर शेंगा मामाने घेतल्या.
आलं. हा घेतल्या.
बरं.
मग अशीच एक घटना म्हणजे आमची आत्ती म्हणायची, आत्ती म्हणजे आत्तीची मुलगी केलेली तीच माझी सासूबाई किंवा तीच आत्ती ह्या अशी गोष्ट आहे.
हां. बरं.
आणि ती फार भक्तीची असे कायम मला वाटते ती जन्मकाळचा असा ऑक्टोबरचा काहीतरी महिना होता, मळणी कापणीचा दिवस होतं, पाऊस पाणी जास्त होतं.
बरं. हं, हं. बरोबर.
हे ती बोर्ड्यात घटना घडलेली आहे, म्हणजे तिनं मला सांगितलेले तुम्हाला सांगतो.
बरं. बोरवडीत घडले काय?
बोर्ड्यातली घटना म्हणजे आमची आत्तीच बोर्ड्यात दिलेली हो, लक्षात आलं काय, वडिलांची बहीण थोरली.
हां, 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 हां. बरं, बरं. बरं, बरं. त्यांनी सांगितलं.
दिल्यानंतर ती कायम मामाचा कायम जप किंवा हे जाणे भेटणे, मामांचा कायम आशीर्वाद घेणे या.
बरं.
मग अशा वेळेला त्यांची मळणी होती कोटणा, पाऊस पाणी तर होता, जन्मकाळ तर 4-5 4 ते 20 दरम्यान होता.
बरं. बरं. बरोबर.
मग तिचा जायची जास्त ओढ होती.
बरं.
मग आत्तीचे मालक म्हणणारे ते असे, ते कधी शेतामध्ये जायचे, ते पोस्टमनचं काम करते, ते कट्टू बसले होते.
हां. बरं. हां, हां.
मामाचा तरी आत्तीचा तर जास्त इच्छा मामाच्यावर जायचं आणि तिथं त्या ह्याला आपण उपस्थित नाही म्हणून तिचा आक्रोश होता.
इच्छा होती. हां. बरं, बरं.
मग तिला ते घडलं नाही, झालं नाही.
बरं. हां.
त्यावेळेला मामा कुत्र्याच्या रूपात येऊन तो एवढ्या भकालात भंडारा टाकून शेंडी मार्फत आमच्या आत्तीच्या मालकाच्या म्हणजे मामाच्या हातात भक्कल दिले आणि कुत्रं गुप्त झालं.
हां. बरं. अरे बापरे!
असं एवढी घटना
म्हणजे हे मामांच्या समाधीनंतरची गोष्ट आहे.
समाजाची समाधीनंतरची,
हां. बरोबर आहे की. कारण कारण जन्मोत्सव म्हणल्यावर समाधीनंतरच.
समाधीनंतरची गोष्ट.
मग समाधीनंतर तुमच्या आत्तींना जन्मोत्सवाला जायचं होतं.
होय, जायचं होतं, जायचं होतं, झालं नाही खरं तिथं देव बाबा.
पण त्यांची इच्छा असून त्यांना जायचं घडलं नाही. हां, मग त्यावेळेला कुत्र्याच्या रूपात म्हणजे कुत्र्याचं रूप घेऊन मामाने म्हणजे नारळात भंडारा हे करून.
देव. होय, टाकून दिला.
अरे.
आणि ज्या वेळेला मग आत्ती आली त्या वक्ताला म्हणले, तू मामाचा आक्रोश करतेस, हे मामाने जाग्याला तुला प्रसाद दिला.
हां. हां. अरे वाह!
एवढं ही घटना त्या वक्ताला घडली.
प्रश्न.
देव माझा बाळूमामा.
श्री सद्गुरू बाळूमामा हे चालते बोलते देव होत. आदमापूर क्षेत्री ते समाधिस्थ झाले. आज मामांचे समाधीस्थान आदमापूर व पवित्र खांबाचे मेतके ही क्षेत्रे परमपावन क्षेत्रे बनली आहेत. लाखो भाविक मामांच्या दर्शनाने आणि कृपेने सुखी होत आहेत. आपण सर्व असेच पावन होऊया. बाळूमामांच्या नावानं चांगभलं.